प्रथमतः आजच्या ऐतिहासिक क्षणाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही म्हणत असाल आजचा ऐतिहासिक क्षण कोणता आहे, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला लवकरच कळेल तर आजचा ऐतिहासिक क्षण काय आहे ते. तर आजच्या सर्वांसाठी, मराठा बांधवांसाठी सर्वात आनंदाची बातमी म्हणता येईल. आज आपल्या आरक्षणाला सत्तर वर्षापासून जी अन्याय होत होता त्याला आज कुठेतरी यश मिळालेलं आहे. आज मनोज जरांगे पाटलांच्या असतील सर्व मराठा बांधवांच्या सर्व मागण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आपल्या लढ्याला पूर्णपणे यश मिळालेलं आहे आणि ते पण आरक्षण हे आपल्याला ओबीसीतून मिळालेलं आहे. त्यात प्रमुख म्हणजे आपले म-, मराठा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला मराठा आरक्षण मिळवून दिलेलं आहे. जे श-, शिवरायांची शपथ घेतली होती ते खरं करून दाखवलं. आज खरंच म-, मराठा मुख्यमंत्री म्हणून ह्यांना, अ, अ, आपण धन्यवाद दिले पाहिजेत. आणि आपल्या समाजासाठी त्यांनी सत्तर वर्षापासून जे अन्याय होत होता त्याला आज न्याय मिळवून दिला, ते म्हणजे एकनाथ शिंदे यांना, मुख्यमंत्री यांचे मी प्रथमतः धन्यवाद मानतो. ज्या आपल्यावरती यांना अनेक सत्तर वर्षापासून अन्याय झाला, त्यानंतर जरांगे पाटील हे अनेक दिवसापासून वीस वर्षापासून लढत होते, ते आज आरक्षणाला आपला सुवर्ण क्षण म्हणता येईल. कारण आज आपल्या पूर्णपणे, अ, ओबीसीतून आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे आणि आपल्या सर्व मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. हा आपला, अ, मराठा समाज जो जरांगे पाटलांच्या पूर्णपणे पाठीशी खंबीरपणे उभा राहा. जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, सर्वांनी ताकदीने मुंबईला जा आणि आपण सर्वांनी जाऊन आपली मराठ्यांची ताकद दाखवली आणि त्याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार मानता येईल, धन्यवाद म्हणता येईल. आणि सर्वांनी ताकदीने जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहे राहिले, त्याच्यामुळे आज आपल्या लढ्याला कुठेतरी यश मिळालं आणि आजचा आपला हा इतिहा-, इतिहासातील एक सुवर्ण क्षण म्हणता येईल, जो आज आपल्या मराठ्यांसाठी सुवर्ण क्षण आहे. कारण आजपासून आपल्या सर्व लेकरांचा असेल, जे मु-, विद्यार्थी असतील, शिक्षण घेणारे असतील, त्यांचा आजपासून हा मोलाचा क्षण म्हणता येईल. कारण त्यांची जी जी कॉलेजची फी असेल, अनेक सवलती असतील, आजपासून त्यांना मिळणार आहे. आणि आपला लवकरच मुलं ही नोकरीला लागतील. अनेक मुलं आता शिक्षणापासून वंचित राहणार नाही, बेरोजगार रोजगार कोणी राहणार नाही. सर्व हे आपले आता प्रगतीच्या दिशेने मराठा समाज जाणार आहे. आज आपला खरंच ऐतिहासिक क्षण म्हणता येईल आणि जे जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले त्यांचे खूप खूप धन्यवाद म्हणता येईल. आपण ताकदीनिशी मुंबईला गेलात, त्याच्यामुळे आज आपल्या लढ्याला यश मिळालं आणि हे जरांगे पाटलांचे उपकार आपण कधीच विसरू शकत नाही. आपण हेलिकॉप्टरनी काय विमानाने जरी फुलं उधळले तरी ते कमीच म्हणता येईल, कारण आज आपल्या लढ्याला हे यश घवघवीत यश मिळालंय आणि शेवटी गुलाल हा आपलाच झाला. कारण विजय हा सत्याच होत असतो, खोट्याचा विजय कधीच होत नसतो. कारण अनेक जणांनी विरोध केला आणि ते जे विरोधक आहेत ना ते पण आता आपण आपल्या डोक्यातून काढून द्या. त्यांचे आपण जे विरोध आपला आपल्या मनामध्ये जो संतोष होता, आपल्या मनामध्ये राग होता, ते पण काढून द्या. कारण आपली लढाई फक्त इथपर्यंतच होती, आपल्या आरक्षणासाठी होती. बाकीचं आपण आपला काय त्यांच्या बांधाला बांध नव्हता ना आपलं काय वैर नव्हतं. आजपासून आपला मराठा समाज हा पूर्णपणे यशस्वी झाला म्हणता येईल आणि आपल्या प्रगतीच्या दिशेने हा यश झालंय म्हणता येईल. कारण मनोज जरांगे पाटलांनी जो शब्द दिला होता तो मराठा समाजाला करून दाखवलाच म्हणता येईल. पहिलं नेतृत्व असं असं आतापर्यंत सत्तर वर्षापासून अनेक नेतृत्व हे मॅनेज झाले, पण पहिलं हे नेतृत्व होतं जे कधी मॅनेज न होणार होतं आणि रात्रंदिवस न झोपता मराठा समाजासाठी कष्ट घेतले म्हणून आज आपल्या लढ्याला यश मिळाले. आणि आजचा हा सर्वांनी सुवर्ण क्षणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणता येईल आणि गुलाल धूमधडाक्यात आज दिवाळी सुद्धा साजरी करा म्हणता येईल, कारण हा सत्तर वर्षाचा अन्याय आज आपल्याला न्याय मिळाला म्हणता येईल. आणि एवढे बोलून मी सर्वांना थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा. विजय हा एकजुटीचा झाला, सर्वांनी एकजूट राहिला म्हणून आज आपल्याला विजय मिळाला. आणि शेवटी सत्याचाच विजय न्याय न्यायालयाने दिला. तसंच आपल्याला सर्वात आभार मानले म्हणजे ते एकनाथ शिंदे साहेब म्हणता येईल यांचे आभार. तसेच आपल्या जेवढे जरा मराठा बांधवांना त्यांना इतर समाजाने पण मदत केली त्यांचे पण आज आपण आभार मानले पाहिजे, कारण आपल्या लढ्याला त्यांनी पण साथ दिली म्हणून आज आपला लढा कुठेतरी यशस्वी झाला. आणि हेच लढा आपला अनेक लढा किती दिवसाचा यशस्वी होण्यासाठी अनेक बांधवांनी मदत केली, त्यांचे आपण आभार मानले पाहिजे. आणि त्यांचे जरांगे पाटलांचे उपकार हे कधीच विसरणारे आपण नसले पाहिजे, कारण अनेक दिवसा सत्तर वर्षापासल्याची मागणी होती आज आपल्याला पूर्णपणे मिळालेली आहे. सर्वांना इथे शिक्षणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या विजयाचा हा शेवटी गुलाल आपल्याला मिळालाच आणि आपलाच गुलाल झाला म्हणता येईल, कारण कित्येक जणांनी विरोध केला पण आज आपल्याला यश मिळाले. एक मराठा लाख मराठा.